मोरणा क्रिकेट असोसिएशन का आपल्याला पाहायला मिळते. मगाशीच उल्लेख केला, चांगलं क्रिकेट जरूर पाहायला मिळेल. बॉलिंग मार्कवरती कृष्णा चोपदार, छोटा पॅकेट पर चला बडा धमाका. ओहो, सागरच्या बॅटमधून आलाय की काय, मात्र क्षेत्ररक्षक तिथे तैनात. विकेटचं पतन, फलंदाज बाद, OUT out. पहिल्या बॉलवरतीच विकेट मिळाला आणि फलंदाजाला माघारी परतावं लागेल. अजून एक धक्का मैदानाच्या आतमध्ये लागत असताना टीम आपल्याला पाहायला मिळतं. Sagar back to the dugout. Hello, तर नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं बॉलिंग मार्कवरती कृष्णा चोपदार. मगाशीच उल्लेख केला आणि चांगली गोलंदाजी त्यांच्या जवळ जरूर आहे आणि हेच वातावरण शांत आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. थोडंसं दुपारचं सत्र आहे, संध्याकाळचं जसं क्षेत्र होणार तसं या मॅचला देखील मजा येईल. क्वालिटी क्रिकेट आपल्याला जरूर पाहायला मिळेल. हा बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळतो. पुन्हा एकदा जो येतोय तो झेल देतोय. आतापर्यंत 3 खेळाडू कॅचेस आउट झाल्यात. नामदेव देखील पहिल्याच विकेट, त्यानंतर सागर गेला, त्यानंतर बॅटर आपल्याला पाहायला मिळतोय तुषार देखील आउट झाला आणि आता नवीन बॅटर संदीप आपल्याला जरूर जात असताना पाहायला मिळतोय.
बाबूराव शेळके अतुले गावातले कार्यकर्ते गोरे गोरे त्यांचा बॉय.
पुन्हा एकदा पाहायला मिळतं, पुन्हा एकदा हवेमध्ये आहे, झेलची शक्यता आणि टिपला झेल आणि पहिली हॅट्रिक या स्पर्धेमध्ये घेतली आहे. श्री भैरवनाथ चषक आपल्याला पाहायला मिळत. कृष्णा चोपदार पहिली हॅट्रिक घेणारा खेळाडू राहिलाय. छोटा पॅकेट मगाशीच सांगितलं, बडा धमाका. आणि इथून मगाशीच सांगितलं उपाध्यक्ष देखील आहे. जसं पद वाढतं ना तशी गोलंदाजी देखील वाढली आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि तिथून चांगली गोलंदाजी केली, पहिली हॅट्रिक घेणारा खेळाडू.